औषध संपले. कुठले तुम्ही?
साखर मी अकलच्या तिकडची आहे. माझी कागद आहे दवाखान्यात. फाईल आहे माझ्याकडे.
कधी ती पडली त्यांची.
काय झाले?
फाईल आहे दवाखान्याची माझी. मी अकलूजच्या तिकडे राहते. तिथं करत ती सून गेली होती, मुलगा वारला, ट्युमर झाला.
होय,
तिच्याकडे गेली तर ती म्हणते नाही, ती नाशिकला निघून गेली तिच्या भावाच्या. मी फाईल आहे माझी. ही औषध
संपलेत का?
हा.
बर बर बर.
घरात भाडं एक दीड हजार रुपये करते. मालकी म्हणली पसारा उचलून जायचं. मग मालकी तिथं राहते मी.
कोण म्हणलं? कोणती मालकीण?
घरी इकलं होतं, मुलाच्या पुतण्याला होतं.
माझा मुलगा कुठे आहे तुमचा?
वारला ते ट्युमर झालता कसला त्याला.
बर बर बर. माझा सून?
तिला तिच्या आईकडे गेली होती कर्ज. मी तिच्याकडे गेली, तिने पैसे दिले तर बघा विचारायचं. ती नाशिकला गेली, भावाकडे नाही राहत.
मग तुमचे मालक?
त्यांना जाऊन लई दिवस झाले. मुलगा सात वर्षाचा होता तेव्हा ते वारलं होतं.
हा,
त्याला सांभाळलं होतं मी चाळीस वर्षाचा झाला.
असं आहे. बरं बरं, असं आहे. रडू नका, रडू नका. मग तुमचं काय म्हणणं आहे? गोळ्या पाहिजे तुम्हाला?
मला औषधच पाहिजे आणि थोडं मदत उलशीक झाली तर मला घराकडे मला तिथून राहते गटावर, दोन नंबर गटावर,
देतो देतो देतो. बरं, देतो. तुम्ही आता राहता कुठं? ह्या इथं
माळनगरच्या खाली राहते.
अकलूजमध्ये का माळीनगर?
नाही, आखलीच्या माळनगरच्या खालीच आहे. आणि
बर बर.
या आकलीच्या डॉक्टरच्या
हा,
ही डोळा दारा दिसत नाही, साखर मुळे ती सुजायला लागले तर डॉक्टर म्हणजे साखर वाढल्यावर ऑपरेशन होणार नाही तुमचं.
असं आहे. मीराबाई राऊत.
राऊत आडनाव आहे माझं.
तुम्ही परीट समाज आहेत का?
नाही नाही, मराठी.
मराठी समाज आहेत. बरं. ना काळजी करू, तुम्हाला गोळ्या पिळ्या देत सगळं. हा हा. मग तुम्हाला कोणी सांगितलं इथं?
किती शाळेतल्या मुली मी बसली होती तिथं कट्ट्यावर, तिथं बोळीत.
कुठं? इकडं. हा,
तर त्या म्हटल्या, आजी तुम्ही भाऊकडे जावा, इथं चौकात असतात भाऊ, तुम्ही याला इथं कोण मदत नाही करायचं, त्यांच्याकडनं तुम्हाला सहकार्य होईल म्हटले, म्हणून विचारत आली मी.
बर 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 बर. काय खाल्ले का?
जाय काल होतं सकाळी
मग एवढ्या थरथर का कापताय?
ते इंजेक्शन नाही ना कालपासून
बर बर, देऊ आपण इंजेक्शन देऊ. ही कशाचे औषध आहे?
साखरेची.
टाका.
एक बिलेट टी शर्ट सांगितलं ही आणि हे कसं ते गाठी उठायला लागली, मग रक्त पातळ व्हायचं औषध
हा, आता काय ही ही औषध आणायची का ही? हा, जरा भैयाकडनं गोळ्या आणि औषध सगळं आण.
हेच गोळी आणा बद बदलून आणली साखरेची गोळी बदलून घेतली.
कोण कोणती बघा ते त्या चिठ्ठीवरती सगळे काय औषध आणायचे काय
हा
सगळी
काय नाही काय नाही तेवढंच हाताने घेते मी दोन टाईम नाही येते दिसत चाललं झालं
आहे काही आणायचे ती पण आण.
हा एक आण
या हे माहिती का तुला?
हम्म एकच असते ती.
तुमचं कोण नातेवाईक नाही का?
घरी एक भाऊ आहे तर त्यांनी ती पोराच्या दुखण्या चाळीस हजार रुपये दिले त्याला. भाऊ बी कोणच नाही.
राहायला कुठे? ती माळीनगरला आहे,
नाही नाही माड्याला
माड्याला आहे होय इथं.
बसती
बर, मग मग भाड्याने राहताय काय?
पोरगी एक पत्र्याचे पावसाळ्यात नाही तसं ती आई म्हणून बसले
मग इथं इथं घर देऊ का त्याकडे भाड्याने कर्म?
कुठे इथं का तिथं सगळे माझ्या औषधाचं कारखाना ते आहे ना तिथं कसा नाही थोडासा
हा, बर. नाही तर आमच्या मित्राचे अं, अनाथ वृद्धाश्रम आहेत, म्हातारी माणसं इथं राहतात तिथं, रोज खायलाही मिळते, निवांत राहायचं. तुमच्या वयाचे एक दहा वीस जण आहेत, वीस पंचवीस जण. मग तुम्हाला सोडू का तिथं?
ते करून येते ना भाड्याचे पैसे पाहिजे द्यायचे दीड हजार
किती द्यायचे? मी देतो, मी देतो.
मग ती पसारा थोडा आहे ते आणला लागेल
हा, मग पसारा आणू. काय नाही, तिथं पंढरपूरला अनाथ आश्रम आहे, म्हणजे तुमच्यासारखे वयस्कर ज्यांना सांभाळत नाहीत का, ते आमच्या मित्राचा अनाथ आश्रम आहे. मग तिथं तुम्हाला सोडतो आणि काय महिन्याला काय लागले तर आम्ही देतो तुम्हाला पैसे, हजार दोन हजार तीन हजार काय. हा, टेन्शन घेऊन आला आहे माणसं हसायला बघायला लागले तुम्हाला,
कशामुळं
म्हणजे तुम्ही आलेत ना भेटायला. पाणी प्या. इकडे कुठे गेलते?
कर्जत
कर्जतला.
तिच्याकडे पैसे मागाय म्हणून गेले नाही गेले.
बर.
दमाने घ्या, दमाने दमाने.
दारातले एकदम विचारा काय सांग.
काय म्हणते? येऊ ना, आम्ही आहे तुम्हाला. हा, काय महिन्याला खर्च लागेल मी देतो, कळलं?
अरे म्हणजे काकाचे वाले.
हा. पुढं जा. पाटील डॉक्टर ना. हा, ना.